आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी 988.72 कोटी रुपये जमा आणि 988.18 कोटी रुपये खर्चाचा, म्हणजेच 54 लाख रुपये शिल्लक असलेला अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प स्मार्ट असून शहराच्या विकासावर आणि नागरिकांना सुविधा पुरवण्यावर भर देतो. अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे. पाणीपट्टी वाढ. पाणी वापरानुसार देयके स्वतंत्रपणे आकारली जातील. नळजोडणीवर जलमापक यंत्र बसवण्यात येणार आहे. मालमत्ता कर. सध्या मालमत्ता करात वाढ नाही. शासनाच्या मान्यतेने भांडवली मूल्य कर प्रणाली लागू करण्याचा विचार आहे. विकास पंचसूत्री. पायाभूत सुविधा विकासावर भर. स्मार्ट रस्ते, चौक, शाळा, स्मशानभूमी यांसारख्या योजनांसाठी निधी. उत्पन्न वाढ. नवीन उत्पन्न स्रोतांचा शोध. मालमत्तांचे पुनर्मूल्यांकन, मालमत्तांचे नियमितीकरण, अभिलेखाचे संगणकीकरण यासह इतर योजना. संगणकीकरण. नागरिकांच्या सोयीसाठी मालमत्तांचे पुनर्मूल्यांकन, अभिलेखांचे संगणकीकरण इत्यादी योजना. पर्यावरण. हवा, पाणी आणि ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजना. सामाजिक विकास. तृतीयपंथी आणि महिला बालकल्याण विकासासाठी 11 कोटी रुपये. नवीन प्रकल्प. महापौर निवास, आयुक्त निवास आणि मुख्यालयाच्या इमारतीसाठी 2 कोटी रुपयांची तरतूद. गोल मैदान, बोट क्लब आणि नवीन टाउन हॉल निर्मिती. परिवहन. 100 बसेस खरेदी करण्याचा प्रयत्न. इतर. MMRDA कडे उड्डाणपूल आणि रस्त्यांसाठी निधीची मागणी. दुर्बल व वंचित घटकांच्या विकासासाठी वेगळ्या विभागाची निर्मिती. हा अर्थसंकल्प शहराच्या विकासाला चालना देईल अशी अपेक्षा आहे. पाणीपट्टीतील वाढ वगळता अर्थसंकल्पात सर्वसमावेशक योजनांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या वर्षी जो आपण बजेट करण्याचा प्रयत्न केला आहे तो ॲसेट क्रिएशन म्हणजेच एक स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर जी शहराला गरज आहे त्या अनुषंगाने आपण केल्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये पंचसूत्र आपण अंमलात आणण्याचा हे केलेलं आहे उपयोग. सगळ्यात पहिलं म्हणजे स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे. दुसरं म्हणजे बूस्ट टू डिजिटलायझेशन. डिजिटलायझेशन मध्ये आपण सुसूत्रता किंवा ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी आणि योग्य वेळेत सिटीजन्सना त्या त्या संधी मिळणं, त्या त्या अपॉर्च्युनिटी मिळणं आणि त्या सर्व्हिसेस मिळणं हे त्यामागचा हेतू आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे रेव्हेन्यू जनरेशन. आपला महानगरपालिकेचा करच नाही तर इतर स्रोतातून पण आपल्याला उत्पन्न निर्मिती व्हावी आणि आपल्या उत्पन्नामध्ये भर पडावी हा त्याच्यामागचा उद्देश असणार आहे. एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटीच्या मागे आपण पर्यावरणपूरक बजेट जे सादर करायचं होता तो उद्देश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेंडर पॅरिटी. मग जेंडरमध्ये फक्त महिला आणि बाल विकासच नसणार आहे तर ट्रान्सजेंडर विषयी पण आम्ही काही तरतुदी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या वर्षी आम्ही नवीन एक विभागही बनवलेला आहे ज्याचं नाव आहे समाज विकास विभाग. त्याच्यामध्ये दिव्यांग असतील, मायनॉरिटीज आहेत, ट्रान्सजेंडर आहेत, असे बरेचसे जे आपले दुर्बल घटक असतात त्यांना एक नवीन असा विभाग देण्याचा आणि नवीन मनुष्यबळ देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, ज्या अर्थी आपल्याला कायमस्वरूपी काही योजनाही त्यांच्यासाठी कराव्या लागतील. स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चरचं बोलायचं झालं तर ह्या वर्षी आपण जवळजवळ 30 कोटी ह्या सगळ्या ॲसेट क्रिएशनला आपण देतोय. त्याच्यामागे मग आपले रस्ते आहेत, जंक्शन्स आहेत, आपल्या शाळा आहेत, आपले आरोग्य केंद्र आहे, शौचालय आहे, स्मशानभूमी आहे. एक आपण नर्सरी ह्या वर्षी योजली आहे की तयार करण्याची, ज्या अर्थी आपल्याकडे जे शोभिवंत झाडं आहेत त्याच्यासाठी आपण जो जास्तचा शिल्लकचा खर्च करतो तो न व्हावा आणि आपली एक स्वतःची परिपूर्ण अशी नर्सरी स्थापन व्हावी. त्याच्यामध्ये आपण स्मार्ट दिव्यांग भवन बांधण्याचा एक संकल्प केलेला आहे. स्मार्ट पार्किंग जी की आता आपल्या 8 दिवसांनी सुरू पण होईल, त्यामुळे आपले ट्रॅफिकचे जे कंजेशन आहे ते पण निघतील. DP प्रमाणे रस्ते व्हावेत, मालमत्ताला आपले ज्या टोटल मालमत्ता आहे त्यांना सनद मिळावी, त्यांचं कुंपण व्हावं, ह्या पद्धतीचं ह्यामध्ये बजेटमध्ये समावेशक आहे. त्यामध्ये बायोमायनिंग जे आपल्याला नेहमी फंड गव्हर्नमेंटकडून येतो, ह्यावेळेस आपण स्वतःलाही थोडा एक फंड आपल्या स्वतःच्या स्वहिस्सातूनही ठेवलेला आहे आणि गायकवाडपाडा इथे मान्सून पूर्व आपण तिथे बायोमायनिंगचं काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली की एन्व्हायरमेंटमध्ये आपण जसं की 15 वित्त आयोगातून जेवढा निधी आपल्याला येतो, आपला जो निधी असतो त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक बसेस आपण सगळ्या सुविधा पुरवून देणार आहोत. दुसरी महत्त्वाची म्हणजे सौर ऊर्जा प्रकल्प, म्हणजे आपल्या ज्या शासकीय इमारती आहेत, आपली स्वतःची इमारत आहे, त्याच्यामध्ये सोलार पॅनल बसवून विजेचा जो आपला बिल येते ते कमी करण्याचा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यानंतर LED बल्बचा वापर आहे, STP plant कार्यक्षम करणे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या वर्षी आपण थोडी पाणीपट्टी वाढवलेली आहे, पण त्यामागची कारणंही तशीच आहेत. आपल्याला वॉटर मीटरिंग करायचं आहे. आपल्याला आपल्या शहराला आता जरीही पाणी पुरवठा खूप मुबलक प्रमाणात होत असेल तरी ती पोहोचण्याची वॉटर डिस्ट्रीब्युशनची प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहेत, ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. लिकेजेस आहेत, इलिगल कनेक्शन आहे, अपव्यय आहे, तो टाळण्याचा आता त्याच्या मागचं ते धोरण असणार आहे. तर त्यामुळे वॉटर मीटरिंग आपण करणार आहोत आणि जिथे इलिगल कनेक्शन आम्हाला आढळून येते तेही आम्ही काढणार आहोत. तर अशा पद्धतीने एक पूरक आणि सर्वसमायोजक असा बजेट आम्ही देण्याचा इथे प्रयत्न केल्याने त्यामागे तुम्हाला पुढच्या 5-6 महिन्यात जरूरच तुम्हाला त्याचे रिझल्ट्स दिसतील असं मी सगळ्यांना आश्वासन देते.